श्री स्वामी समर्थ. यावर्षी मकर संक्रांत हा सण चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवारी आहे. मकर संक्रांत जवळ आली की सर्व महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, तर आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, असे प्रश्न अनेक स्त्रियांना पडतात. मकर संक्रांत हा सण स्त्रियांसाठी खूपच खास आहे, कारण प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला, नटायला खूप आवडतं. त्यामुळे ह्या हा संक्रांतीचा सण स्त्रियांसाठी खूपच मोठा दिवस आहे, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक सौभाग्यवती स्त्रिया छान छान अशा काठापदराच्या साड्या घालतात, छान छान दागिने घालतात, बांगड्या घालतात, तिला वाण देतात, भेटवस्तू देतात, हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात. त्यामुळे महिलांना हा सण खूप आवडतो. त्यामुळे आजचा हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याबरोबरच कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, यावर्षी संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, या दिवशी अनेक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या, अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत मंगळवार दिनांक चौदा जानेवारीला साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो. आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडीसुद्धा हळूहळू कमी होत जाते. त्याबरोबरच मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होता आणि रात्र मोठी, पण मकर संक्रांतीपासून दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्रही लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवांचे दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असते. असे म्हणतात की या दिवशी जर पवित्र नद्यामध्ये स्नान केलं तर आपल्याला विशेष पुण्य मिळते आणि दानधर्म केल्याने सुद्धा सर्व प्रकारच्या मनोकामनाही पूर्ण होतात, आपल्याला खूप पुण्य मिळते आणि सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो.
आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे या संक्रांतीच्या सणाचं खूपच महत्त्व आहे. पण त्याबरोबर स्त्रियांसाठी तर हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी हळदी कुंकाला विशेष महत्त्व असते. त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण मानला जातो तरीही चालेल. आणि त्यांना त्याच स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची साडी नेसू नये, कारण आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं स्वतःचं असं एक वेगळं आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात असेही काही चार पाच रंग आहेत की ते खूप शुभ मानले जाते. प्रत्येक शुभ कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. आणि यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा, ग्रीन. हिरवा रंग हा सौभाग्याचा प्रतीक मानला जातो, कारण नवरी ही लग्नामध्ये बघा हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्या हातामध्ये घालतात. कारण महिलांनी जर दररोज काचेचे हिरव्या बांगड्या जर आपल्या हातामध्ये घातल्या तर त्यामुळे त्यांच्या पतीचे आयुष्य वाढतं, असं हिंदू धर्मशास्त्रात सांगतो. त्यामुळे हिरव्या रंगाचा वेगळाच असा महत्त्व आहे. त्याबरोबरच हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रामध्ये सुद्धा हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे, कारण तणावाच्या प्रसंगी हिरवागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे आणि काही वेळ मनसोक्त पाहण्याचे पाहण्याने मन शांत होते. हिरवा रंग हा एकांताचा निर्देशक आहे. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी आणि स्वप्नाळू असतात. त्याबरोबरच देवीची ओटी भरताना सुद्धा आपण हिरव्या रंगाचं ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरूनच हिरवा रंग हा देवीलाही किती प्रिय आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळे शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे असेल तर संक्रांतीला हिरव्या रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. आणि नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग हा खूप शुभ मानला जातो. आपण रोजच रोजची देवपूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना शक्यतो पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याबरोबरच माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे.
त्याबरोबरच आपले सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचं असतं. कारण सौभाग्यवतीला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो. लाल रंग हा तेजाचे प्रतीक आहे. त्याबरोबरच तो शारीरिक ऊर्जाशी जोडला गेलेला आहे. असा हा सर्वांना आकर्षित करणारा रंग अनेकांना प्रिय आहे. तर अशा प्रकारे हा या लाल रंगाचे महत्त्व पाहता येत्या संक्रांतीला तुम्ही सुद्धा लाल रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. त्याबरोबरच तुम्ही केशरी रंगाची साडी पण नेसू शकता, कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. रामभक्त हनुमानाला देखील लाल शेंदूर रंग प्रिय आहे. त्याबरोबरच केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज कृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता याचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केशरी रंगाची साडी घातली तर तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल. त्यामुळे तुम्ही या संक्रांतीच्या सणाला केशरी रंगाची साडी पण नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्री वर्गाच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. शक्यतो प्रत्येकाला गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग आहे. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीकसुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रीचं वय किती काहीही असो तरी त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन देखील खूप प्रसन्न होतं. आपल्याला एक वेगळीच एनर्जी मिळते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि आपलं मनसुद्धा शांत राहतं. असा हा सर्वांचा आवडीचा गुलाबी रंगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्यामुळे संक्रांतीला तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. त्यानंतर मकर संक्रांत हा सण एकमेव असून की या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते, कारण जेव्हा संक्रांत असते त्या दिवशी वातावरणामध्ये थंडीचे प्रमाण खूप जास्त असते आणि काळा रंग हा बाहेरील उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे आपलं थंडीपासून संरक्षण होतं. त्यामुळे विशेष करून थंडीच्या दिवसामध्ये संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाचे कपडे आवर्जून घातले जातात.
त्यामुळे जरी तुम्हाला काळ्या रंगाची साडी घालायची असेल किंवा नेसायची असेल तरीसुद्धा तुम्ही या संक्रांतीला काळ्या रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. काळा रंग सोडून मी तुम्हाला जे काही अधिक काही रंग सांगितले ते सुद्धा सर्व शुभ रंग आहेत. आणि संक्रांत दिवशी सुद्धा आपण अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे हे रंगसुद्धा बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही अशा डार्क रंगाचे कपडे परिधान करा. थंडीपासून आपल्या संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे आपण या दिवशी घालायचे असतात. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, मोरपंखी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर, सोनेरी कलर अशा रंगाचे कपडे पण घालू शकता किंवा अशा रंगाच्या साड्या पण तुम्ही नेसू शकता. तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची आहे, यंदा संक्रांत कशावर आहे, कोणत्या रंगावर आहे? कारण आपला हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असतात तो रंग आपल्याला वर्ज्य असतो. दरवर्षी संक्रांती देवी ही वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि त्या रंगाचे कपडे आपण घालायचे नसतात. आणि ही पद्धत ना अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे. म्हणजे संक्रांत जवळ आली की महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे. तर यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. आपल्या सर्वांनी सर्वांना माहिती आहे की पिवळ्या रंगाला तर पितांबर म्हटलं जातं किंवा देवकार्यातसुद्धा पिवळा रंग बऱ्याच प्रमाणात दिसून येतो. साक्षात विष्णूला सुद्धा पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. पण यावर्षी संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी घालायचे नाहीत. तुमच्या मुलींची किंवा सुनेची जर पहिली संक्रांत असेल तर तिला जरी तुम्हाला साडी घालायची घ्यायची असेल तर शक्यतो पिवळ्या रंगाची साडी घेऊ नका, कारण यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. म्हणून त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची किंवा पिवळ्या शेडमध्ये असलेल्या साड्या या दिवशी शक्यतो वापरू नका. साड्याबरोबरच संक्रांतीला बांगड्या भरण्याची सुद्धा पद्धत आहे. बघा, आपण दुकानातूनच नवीन विकत घेतो आणि त्या घालायच्या हव्या, कारण सोळा शृंगारमध्ये बांगड्यांचा समावेश आहे. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांनासुद्धा खूप महत्त्व आहे. आणि संक्रांतीसारख्या सण म्हणलं की स्त्रिया छान छान काटापदराच्या साड्या घालून नेसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ वाटतात. त्यामुळे आपल्याला आपल्या हातात दोन दोन का होईना काचेच्या बांगड्या असाव्यातच. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग शुभ आणि सौभाग्य प्राप् प्राप्तीचे प्रतीक मानला जातं आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्याचा त्यांच्या पतीचे आयुष्य वाढतं असं म पण म्हणतात. म्हणजेच काय, त्यांचं सौभाग्यामध्ये वाढ होते असे हिंदू धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या पण हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला आणि बांगड्या घालताना एका हातात सहा घातल्या तर दुसऱ्या हातात सात घाला, म्हणजे एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत. नियमाप्रमाणे आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. आपण बघा, जर कासाराकडे बांगड्या भरायला गेलो तर तो आपल्याला अशा पद्धतीनेच बांगड्या भरतो, एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालतो. आणि जरी तुम्ही घरच्या घरी जरी घालणार असाल तर आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. यावर्षी फक्त तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नका, कारण यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावर आहे. बाकी तुम्ही मी शुभ रंग सांगितले त्यापैकी तुम्ही कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालू शकता आणि शक्यतो प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या अजिबात घालू नका. शक्य झाले तर एक बांगडी घाला, पण काचेचीच घाला, त्यामुळे तुम्हाला फायदेच होणार आहेत. हातात काचेच्या बांगड्या घातल्यामुळे तो आवाज येतो होतो, त्यातून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.